नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, लाखात एक आमचा दादा मालिकेचा जबरदस्त प्रोमो नेटकऱ्यांनी केला कौतुकाचा वर्षाव. चित्रपट मालिका यांच्याकडे प्रामुख्याने मनोरंजनाचे साधन म्हणून पाहिले जाते, मात्र अनेकदा यामधून सामाजिक संदेश दिला जातो. समाजातील वाईट चालीरीती, समस्या यावर परखडपणे भाष्य करण्याची ताकद अशा माध्यमांमध्ये असते. काही मालिका देखील अशा विषयांकडे प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतात. हुंडाबळी, मुलगी नको, अंधश्रद्धा अशा अनेक समस्या आजही काही प्रमाणात समाजात असल्याचे अनेकदा पाहायला मिळते. आता लाखात एक आमचा दादा या मालिकेत मुलींचा जन्म नाकारणाऱ्यांना मालिकेतील नायक धडा शिकवताना दिसत आहे. झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित होणारी लाखात एक आमचा दादा ही लोकप्रिय मालिका आहे. याचे कारण म्हणजे सूर्यादादा आणि त्याच्या चार बहिणींचे एकमेकांवर असलेले अतोनात प्रेम, काळजी आणि एकमेकांसाठी काही करण्याची तयारी यामुळे या भावंडांना प्रेक्षकांचे मोठे प्रेम मिळताना दिसते. सूर्या त्याच्या बहिणींच्या रक्षणासाठी काहीही करू शकतो, तसेच त्याच्या बहिणी सूर्याला त्रास होऊ नये म्हणून काही गोष्टी सहन करताना दिसतात. सूर्याची मोठी बहीण आणि डॅडींची सून तेजू गरोदर असताना डॅडींनी त्यांना नातू हवे तसे स्पष्ट सांगितले होते. पण तेजूला जुळ्या मुली होतात. दोन्ही मुली असल्याचे समजताच डॅडींचा संताप होतो. ते तेजू तसेच तिच्या बाळांना धोका पोहोचवत असल्याचं पाहायला मिळते. याच दरम्यान सूर्या आणि डॅडी यांच्यामध्ये जोरदार भांडण होते. सूर्या डॅडींच्या अंगावर धावून येतो. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की सूर्या डॅडींच्या घरी आहे. तो एका पाटावर काहीतरी उगाळत आहे. तो डॅडींना म्हणतो की तुम्ही तिथे एक गोष्ट ठेवली होती ना, तीच उगाळून मी त्यामध्ये घातली आणि तीच मी तुम्हाला चाखायला देत आहे. हे ऐकल्यानंतर डॅडी म्हणजे जालिंदर त्याच्या हातातली वाटी ढकलून देतो आणि मोठ्या आवाजात म्हणतो की आम्ही चाखणार नाही. सूर्याही संतापाने त्याचा आवाज वाढवतो, जालिंदरच्या कानाखाली देतो व म्हणतो की आवाज खाली. या दरम्यान त्याने जालिंदरची कॉलर पकडलेली दिसत आहे. प्रोमो पुढे पाहायला मिळतं की सूर्या घरात लावलेली एक तलवार आणतो आणि ती जालिंदरवर उगारत म्हणतो की मुली नकोत म्हणून तेजूच्या बाळांच्या जीवावर उठलात तुम्ही, काय चुकलेलं तिचं, मी तिला तुमच्या हाती सोपवलं हे माझं चुकलं. त्यानंतर तो ती तलवार मारताना दिसत आहे. सर्वांना वाटते की सूर्याने जालिंदरवर तलवारीने वार केला आहे, मात्र त्याने ती तलवार सोफ्यावर टिकवलेली दिसते. सूर्या पुढे म्हणतो की आता मी ते करणार आहे जे जगातील प्रत्येक भावाने एका बहिणीसाठी केलं पाहिजे. तेजूचं लग्न लावून वाजत गाजत या घरात पाठवलं होतं. आज पण या घरातून नेताना तिला तसंच वाजत गाजत मानाने घरी घेऊन जाणार आहे. या दरम्यान पाहायला मिळते की सूर्याने म्हटल्याप्रमाणे तेजूसाठी रथ जालिंदरच्या घरापुढे वाजंत्री आणले आहेत. तेजूच्या लहान बाळांना आणि तेजूला तो रथात बसवतो आणि गावकऱ्यांच्या साथीने तिला तो आदर आणि मानसन्मानाने घरी घेऊन जातो. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने वाजत गाजत मुलींचं स्वागत होणार, सूर्यादादा थेट जालिंदरला भिडणार असे कॅप्शन दिले आहे. प्रोमो पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणात कमेंट करत सूर्याचे कौतुक केले आहे. वा, एक नंबर, मस्त, जिंकलास भावा, खरंच लाखात एक असतो असा भाऊ. टायटल आणि मालिकेचा हा भाग एक नंबर. या मालिकेत जे खरं आहे तेच दाखवतात, इतर मालिकांसारखं स्वप्न नसतं. दादा रॉक्स, समाजाला हे शिकवायला पाहिजे. सूर्यादादा या दोघांना कधी मारेल याच गोष्टीची केव्हापासून वाट बघत होतो. एक नंबर दादा, असा भाऊ प्रत्येक बहिणीला पाहिजे. अंगावर काटा आला बघताना, एकच नंबर दाखवले, असाच भाऊ पाहिजे, असे कमेंट्स पाहायला मिळत आहेत.